तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला की मेगा स्वीट आपण शेळ्यांसाठी साऱ्या पद्धतीमध्ये लावलेला आहे आणि ती दाट त्याची लागवड केलेली आहे. त्याचे कारण आपण त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मेथी घास. मेथी घास प्रामुख्याने एक साली किंवा तीन साली अशा विविध बियाणे येतात. तर शेतकरी मित्रांनी आपल्या पद्धतीने आपल्याला जसं सोयीचं पडेल त्याप्रमाणे ते बियाणे घ्यावेत. आम्ही कुठल्याही कंपनीची इथे जाहिरात करत नाही. इथे फक्त आमचं एकच कारण आहे सांगण्याचं, शेळीपालन मित्रांना त्याचा फायदा व्हावा. तर मित्रांनो, आज आपण पाहूया की मेथी घास. मेथी घास हा प्रामुख्याने सर्व चाऱ्यांचा राजा मानला जातो मेथी घास, कारण त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे प्रथिने, फॅट आपल्याला आढळून येतात की जे शेळ्यांसाठी अतिशय योग्य आहेत. परंतु आपण मेथी घास शेळ्यांमध्ये वापरताना ताजा मेथी घास कधीही वापरू नये, कारण का की त्यामुळे क्वचित मेथी घास हा जो आहे जास्त प्रथिने असल्यामुळे शेळ्यांची पोटफुगी होऊ शकते. त्यामुळे आपण काय करावं याच्यावर उपाय की आज काढलेला सकाळी मेथी घास दुसऱ्या दिवशी आपल्या शेळ्यांसाठी वापरावा. तर मेथी घास हा असा चारा आहे मित्रांनो की जी लहान पिल्ले यांच्या वाढीसाठी तसेच दूध देणाऱ्या शेळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे, की यामुळे शेळ्यांमध्ये वजन वाढ तसेच दूध वाढ होण्यास अतिशय उपयुक्त असा मेथी चारा आहे. तर आपण पाहू शकता एक दहा बारा दिवस झाले आपण याची लागवड केलेली आहे. तर ज्यावेळेस पहिल्या कापणीला येईल त्यावेळेस देखील आपण याची व्हिडिओ आपल्या सेवेसाठी आपल्या चॅनलवर लावूयात. तर या व्हिडिओनंतर बऱ्याच अशा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येणाऱ्या काळात मिळणार आहेत. तरी सर्व शेळीपालक मित्रांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करावे. धन्यवाद.